त्यागी नेते आजपर्यंत नेता तुम्हाला आम्हाला भेटला नाही. मित्रांनो, आजपर्यंत तुमचे आमचे बाप जाते खेड्यातले आहेत, शेतातले आहेत, शेतीत राबतायत, आमच्या आयुष्याची माती झाली. पण खरं सांगतो, या नेत्यानं काय सांगितलं की बाबांनो, आमच्या मुलामुलींचे ऍडमिशन होत नाही. शेतकरी म्हणलं की कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौपटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी. अरे आम्ही गाव खेड्यातला मराठा, त्या ठिकाणी शेती सांभाळणारा मराठा उपाशी व्हायला लागला. आमच्या मुलं बाळा ज्यावेळेस एखाद्या वेळेस आरक्षणाची मागणी करत असतात शिकायची, आमची एखादी मुलगी असेल ती सांगायला लागली, बाबा बाबा मला इंजिनियर व्हायचंय, मी चांगला अभ्यास करते, मला पुण्याला ऍडमिशन घ्यायचंय. ज्यावेळेस आमची शेतातली गावातली एखादी कष्ट करणारी माता माऊला आहे, ती म्हणती जा माझ्या मुलीचं ऍडमिशन पुण्याला घ्या. ज्यावेळेस तो हातात झालेला शेतकरी पुण्या मुंबईच्या मोठमोठ्या कॉलेजला येतो ना, तर ते कॉलेज सगळे राजकारण्याचे, गरीबाचं एकही नाही. आणि तिथं गेल्याच्या नंतर ते सर म्हणतात, या बसा बाबा ऍडमिशन करायचे का? हो बाबा, माझ्या मुलीचं ऍडमिशन करा, प्रचंड अभ्यास करते, प्रचंड हुशार आहे, तिला ऍडमिशन घ्यायचंय, तिला इंजिनियर व्हायचंय. ते म्हणतात तुम्हाला 1.5 लाख भरावं लागेल. काय म्हणते? काय म्हणते? 1.5 लाख रुपये भरावं लागेल. मला सांगा, एक शेतीत कष्ट करणारा माणूस भरू शकतो का? नाही. आणि एक ओबीसी बांधव सुद्धा ओपनच्या बांधवाला 1,20,000 फीस आहे, तिथं ओबीसी बांधवाला फक्त 12,000 रुपये फीस आहे. आणि मग हातात झालेला बाप फी भरू शकत नाही. ज्यावेळेस परतीचा प्रवास करतो आपल्या मुलीला उत्तर देऊ शकत नाही की मी काय करायचं, कसं करायचं, ऍडमिशन कसं करायचं. त्यावेळेस ते हातात झालेले माऊली ज्यावेळेस रस्त्याकडे पुन्हा मुंबईला माझे मालक गेले, माझ्या मुलीचं ऍडमिशन होईल त्यावेळेस अपेक्षेने ज्यावेळेस पाहतात ना, त्यावेळेस ती माता माऊली त्या रस्त्याकडे टक लावून पाहते. आणि जो परत आलेला बाप आपली पत्नी ज्यावेळेस विचारते, झालं का माझ्या मुलीचं ऍडमिशन, झालं का माझ्या मुलीचं ऍडमिशन, काय म्हणले सर, जाईल का माझी मुलगी पुण्याला? तो आता झालेला बाप आपल्या पत्नीच्या डोळ्यात डोळे घालू शकत नाही आणि कधी अचानक मुलीला घरी सोडतो आणि शेतामध्ये ज्यावेळेस जातो त्यावेळेस तो आत्महत्या करतो ना, त्यावेळेस तुम्ही आम्ही म्हणतो की बाबा या या गावामध्ये या या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. बांधवांनो, त्याच्या आतमध्ये जर गेलं तर तो आत्महत्या करणारा फक्त मराठा आहे, मराठा. ही वस्तुस्थिती या नेत्याने हेरली आणि म्हणून एवढं मोठं आंदोलन तुमच्या आमच्या सारख्यांसाठी उभा केलं. खरंच या नेत्याला द्यावे तेवढे धन्यवाद कमी.
अहो अशी आली किती, हो अशी आली किती, अशी गेली किती, आली गेली किती 100, आली गेली किती 100. छत्रपती शिवाजी महाराज की हाय हाय. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. अशी आली किती, हो, अशी आली किती, अशी गेली किती, आली गेली किती शंभर, आली गेली किती शंभर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. किती विरोध झाला त्यांना ठामे शब्दावरती, एक मराठा लाख मराठा दुमदुमली ही धरती. एक मराठा लाख मराठा दुमदुमली ही धरती.
आवाज पाहिजे आवाज. अरे कोण म्हणता येत नाही.
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
स्वयंसेवक जी काही समिती आपल्याला आलेली आहे त्यांना व्यवस्थित बाहेर काढायचं.
स्वयंसेवक जे असतील त्यांनी कडक करून
हे ते पोरा ते मंत्री नाही आहेत आपले शिंदे समिती, ते काय मंत्री नाही. शिंदे समितीला उलट वाट द्यायची आपल्यासाठी त्यांना 28 लाख मंत्री शोधलेले आहेत.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
बोला काय ते बंद करा.